akashvanimumbai, संदेश नाईक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नागपूर दंगलीत नुकसान झालेल्यांना येत्या तीन चार दिवसात नुकसान भरपाई मिळणार. दंगेखोरांकडून नुकसान भरपाईची रक्कम वसूल करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. एम बी ए सीईटीमध्ये घोटाळा करण्याच्या प्रयत्नात असलेल्या चौघांना MUMBAI पोलिसांकडून अटक. यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर विजय केळकर यांना जाहीर. आणि I P L आजपासून सुरू होणार. पहिला सामना थोड्याच वेळात, कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात. नागपूरमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या दंगलीत सर्वसामान्यांच्या मालमत्तेच्या नुकसानीची भरपाई येत्या तीन चार दिवसात देण्याच्या सूचना दिल्या आहेत. दंगलीमध्ये एकाहत्तर वाहनांचं तसंच विविध मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. नुकसानीची सर्व रक्कम दंगेखोरांकडून वसूल केली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. नागपूर शहरातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेतल्यानंतर ते बोलत होते.
हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल. त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल. अशा प्रकारे नागपूरमध्ये किंवा MAHARASHTRAत कुठेही या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत.
नागपूर शहराच्या अकरा पोलीस ठाण्यांच्या परिसरात जमावबंदी आदेश लागू केले आहेत. लवकरच यात शिथिलता आणू असं आश्वासन त्यांनी दिलं. दंगल प्रकरणी तेरा गुन्हे दाखल झाले असून एकशे चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यापैकी बारा विधी संघर्षग्रस्त बालकं आहेत. दंगल भडकावण्यासाठी कारणीभूत ठरलेल्या विविध समाजमाध्यमांवरच्या अडीचशे पोस्ट टाकणाऱ्या बासष्ट लोकांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून दोघांना अटक केल्याची माहिती त्यांनी दिली.
आणि यासोबत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी किंवा ही घटना ॲग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेल्या आहेत त्या सगळ्यांना दंगेखोरांसोबतच सह आरोपी बनवलं जाणार आहे.
आगामी सण आणि उत्सवाच्या काळात शांतता भंग होणार नाही यादृष्टीनं सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी जनतेला केलं आहे. तसंच शांतता भंग करणाऱ्यांविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करण्याचे निर्देश यावेळी त्यांनी पोलिसांना दिले. नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या हिंसाचारात जखमी झालेल्या एकाचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. इरफान अन्सारी असं या चाळीस वर्षीय इसमाचं नाव आहे. सतरा मार्च रोजी नागपूर इथं झालेल्या हिंसाचारात अन्सारी हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते, मात्र आज त्यांचा मृत्यू झाला. नागपूर जाळपोळ आणि हिंसाचार प्रकरणात आज CONGRESSच्या समितीनं संचारबंदी लागू असलेल्या ठिकाणांना भेट देण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी याला परवानगी नाकारली. त्यामुळे समितीनं पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
राज्यात सध्या साखरेचं उत्पादन घटल्यानं साखर कारखान्यांपुढे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. त्यासंदर्भात केंद्रीय स्तरावर देशाचे सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत विशेष बैठक घेण्याकरता निवेदन देणार असल्याचं राष्ट्रीय सहकारी कारखाना संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं. ते आज पुण्यात बोलत होते. उत्तर प्रदेशात दोनशे अडतीस या ऊसाच्या वाणाला रोगराई लागली आहे. तसंच कर्नाटक, गुजरातसह राज्यातल्या ऊसाला पांढरे तुरे आल्यानं ऊसाच्या वजनासह उताराही कमी झाला आहे. त्यामुळे सुमारे सतरा टक्क्यांनी साखर उत्पादन घटलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. Mumbai तल्या रेल्वे प्रवाशांचे प्रश्न सोडवण्यासाठी कृती आराखडा तयार करणार असल्याचं आश्वासन रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलं आहे. कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज नवी दिल्लीत त्यांची भेट घेतली आणि MUMBAI उपनगरी रेल्वे प्रवाशांच्या विविध मागण्यांबाबतचं निवेदन सादर केलं. उपनगरी रेल्वे प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा, प्रवाशांना अधिक चांगल्या सोयीसुविधा मिळाव्यात, सेवांचा दर्जा सुधारावा या आणि इतर मागण्यांचा यात समावेश आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. एम बी ए सामायिक प्रवेश परीक्षेसाठी बनावट प्रवेश प्रक्रिया राबवण्यात सहभागी असल्याच्या आरोपाखाली दोन बीटेक विद्यार्थ्यांसह चार जणांना MUMBAI गुन्हे अन्वेषण विभागानं अटक केली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सामायिक प्रवेश परीक्षेची पूर्वतयारी करून घेणाऱ्या एका शैक्षणिक संस्थेच्या समन्वयकानं दाखल केलेल्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. सामायिक प्रवेश परीक्षेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधून त्यांना मोठ्या रकमेच्या बदल्यात संगणकीय प्रणालीद्वारे परीक्षेत जास्त गुण प्राप्त करण्यासाठी मदत करण्याचं आमिष दाखवत भंडारा, गोंदिया, यवतमाळ आणि जालना इथली परीक्षा केंद्र स्वीकारण्यासाठी तयार करण्याचं काम आरोपी करत असल्याची माहिती गुन्हे अन्वेषण विभागानं दिली आहे. औरंगजेबाच्या कबरीला असलेला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा रद्द व्हावा अशी मागणी करणारी जनहित याचिका नाशिकचे सामाजिक कार्यकर्ते रतन लथ यांनी MUMBAI उच्च न्यायालयात दाखल केली आहे. केंद्र शासनानं एकोणीसशे एक्कावन्नमध्ये या कबरीला राष्ट्रीय संरक्षित स्मारकाचा दर्जा दिला होता. केवळ हैदराबादमधल्या काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालाच्या आधारे हा दर्जा देण्यात आला. त्यासाठी लोकप्रतिनिधींची संमती घेण्यात आली नव्हती, असं रतन लथ यांनी याचिकेत म्हटलं आहे. ही कबर राष्ट्रीय स्मारकांच्या व्याख्येत बसत नसल्यामुळे ती हटवण्याचे आदेश भारतीय पुरातत्व विभागाला द्यावेत अशी मागणी करणारी याचिका माहिती अधिकार कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी MUMBAI उच्च न्यायालयात दाखल केली आहे.
ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर विजय केळकर यांना अर्थशास्त्रातल्या भरीव योगदानासाठी वर्ष दोन हजार पंचवीससाठीचा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. पुण्यभूषण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सतीश देसाई यांनी आज प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. या पुरस्काराचं हे सदतीसावं वर्ष आहे. हा पुरस्कार प्रदान सोहळा लवकरच होणार असून यात देशाच्या सीमेवर कर्तव्य बजावत असताना जखमी झालेल्या चार जवानांचा आणि एका वीरमातेचा गौरव मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. देशातल्या शेअर बाजारांनी या आठवड्यात गेल्या चार वर्षातली सर्वोत्तम तेजी नोंदवली आहे. या कालावधीत सेन्सेक्स तीन हजारांहून अधिक तर निफ्टी साडेनऊशेहून अधिक अंकांनी वधारला. टक्केवारीचा विचार करता ही सुमारे चार टक्के वाढ आहे. निफ्टीनं फेब्रुवारी दोन हजार एकवीस नंतर पहिल्यांदाच आणि सेन्सेक्सनं जुलै दोन हजार बावीस नंतर पहिल्यांदा एकाच आठवड्यात एवढी मोठी तेजी नोंदवली आहे. डॉलरच्या तुलनेत बळकट होणारा रुपया, कमी दरात उपलब्ध असलेले समभाग, परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांचं पुनरागमन यासारख्या कारणांमुळे बाजारात तेजी दिसून येते आहे, असं विश्लेषकांचं मत आहे. माती आणि पाणी मानवी जीवनासाठी अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहेत. त्यामुळे माती आणि पाण्याचं संवर्धन करणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी म्हटलं आहे. मृद आणि जलसंधारण विभागाच्या गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार आणि नाला खोलीकरण आणि रुंदीकरण या महत्त्वाकांक्षी योजनांसाठी तयार करण्यात आलेल्या राज्यस्तरीय पोर्टलचं उद्घाटन आज जागतिक जलदिनानिमित्त राठोड यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांची भरधाव कार बीड गेवराई रस्त्यावर रांजणी फाटा इथल्या पुलावरच्या कठड्याला धडकल्यानं आज पहाटे दोघांचा मृत्यू झाला, तर इतर सात ते आठ जण गंभीर जखमी झाले. क्रिकेट रसिकांचं लक्ष लागून असलेल्या I P L अर्थात इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला आजपासून कोलकात्यात सुरुवात होत आहे. एकूण दहा संघ या स्पर्धेत सहभागी होत आहेत. I P एलचा हा अठरावा हंगाम असून अठरा मेपर्यंत साखळी सामने रंगणार आहेत, तर पंचवीस मे रोजी अंतिम सामना होणार आहे. गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात आज संध्याकाळी साडेसात वाजता सलामीचा सामना होणार आहे. नवी दिल्लीत जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरागेम्समध्ये आजच्या तिसऱ्या दिवशी MAHARASHTRA च्या खेळाडूंनी चार सुवर्णांसह चार रौप्य पदकं पटकावली आहेत. महिला भालाफेकीत MAHARASHTRA च्या भाग्यश्री जाधवला सुवर्णपदक मिळालं. पुरुषांच्या शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत प्रणव देसाई आणि महिलांच्या थाळीफेक प्रकारात अक्कुताई उलभागट यांनी सुवर्णपदक पटकावलं. चारशे मीटर धावण्याच्या प्रकारात नाशिकच्या दुर्गम भागातल्या दिलीप गावित यांनी सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. हवामान. येत्या दोन दिवसात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. उद्या सांगली, सोलापूर, संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता असून काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेची शक्यता आहे.
संत साहित्यातून सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला असून समाज एकसंध ठेवण्याचं सामर्थ्य संत विचारांमध्ये आहे, असं प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागपूर दंगलीत नुकसान झालेल्यांना येत्या तीन चार दिवसात नुकसान भरपाई मिळणार. दंगेखोरांकडून नुकसान भरपाईची रक्कम वसूल करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. एम बी ए सीईटीमध्ये घोटाळा करण्याच्या प्रयत्नात असलेल्या चौघांना MUMBAI पोलिसांकडून अटक. यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर विजय केळकर यांना जाहीर. आणि I P L आजपासून सुरू होणार. पहिला सामना थोड्याच वेळात कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.